विनायक डेव्हलपर्सचे सबुरी पार्क. चला तर आजच बुकिंग करा आपला प्लॉट. सबुरी पार्क येथे प्लॉट का घ्यावा? बस स्टॉप, शाळा, बँक अगदी 5 मिनिटांच्या अंतरावर. ड्रेनेज आणि स्ट्रीट लाईट. सबुरी पार्कसाठी 20 फूट स्वतंत्र रस्ता. साई समाधी मंदिरापासून अवघ्या 10 मिनिटांच्या अंतरावर. प्लॉटपर्यंत पोहोचण्यासाठी 22 मीटर बायपास रस्ता. हायवेपासून 2 मिनिट अंतरावर. MSCB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता आणि सर्व सोयीसुविधा. 2 मीटर अंतरावर वाचनालय, लहान मुलांसाठी गार्डन, रहिवासासाठी अनुकूल येलो झोन. साईटचा पत्ता: कीज हॉटेलच्या बाजूला, साई श्रद्धा हाऊसिंग सोसायटी समोर, सबुरी पार्क, शिर्डी. संपर्कासाठी श्री विरेश चौधरी पाटील, मोबाईल 9011112010. श्री विनोद गोंदकर पाटील, 9511114442. श्री चैतन्य साबळे, 9970750005. श्री भीमराव भालेराव, 8408997093 आणि श्री मनोज बर्वे, 8999345151. विनायक डेव्हलपर्स यांचे सबुरी पार्क, शिर्डी. आजच आपला प्लॉट बुक करा.